नमस्कार. बार्शी तालुक्यातील अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या सर्व शेतकरी, शेतमजूर बंधू भगिनींना माझी नम्रतेची विनंती आणि आवाहन आहे की त्यांनी या नैसर्गिक संकटाच्या काळात आपलं मनोधैर्य खचू न देता वेगळा कुठला तरी वेडावाकडा विचार करून आत्महत्येसारखा प्रकार हा करू नये. शेवटी आपलं जीवन हे लाख मोलाचं आहे. सर्वच्या सर्व तालुक्यात शासनाच्या आदेशाप्रमाणे पंचनामे, नुकसानीचे पंचनामे, कुणाचं घर पडलं असेल तर त्याचे पंचनामे हे तलाठी, कृषी सहाय्यक आणि ग्रामसेवक यांच्या माध्यमातून चालू आहेत. त्याही बाबतीत कुठं काही आपल्याला अडचण आली तर आपण डायरेक्ट माझ्याशी थेट संपर्क साधावा. माझा नंबर त्यासाठी मी सगळ्यांसाठी जाहीर करत आहे.